सकाळचे 5 वाजले होते. चहाची वेळ झाल्यामुळे माझी मोठी बहीण चहा करण्यासाठी किचनमध्ये गेली. अचानक किचनमधून जोरात आवाज आला, आई ग! तसेच मी आणि बाबा किचनमध्ये धावत आलो. उकळता चहा ताईच्या हातावर पडल्यामुळे तिचा हात भाजला होता. बाबांनी आणि मी तिला पटकन बाहेर आणून हातावर मलम लावला. आता तिला थोडं बरं वाटत होतं. आता मात्र बाबा आईवर किचनमध्ये कशाला काम करायला लावते, त्यावर मला येऊन बोलतील की तुम्ही तुमच्या मुलीला काहीच कसं शिकवलं नाही. आईचे बोलणे ऐकून बाबा आता थोडे शांत झाले होते. बाबा आईला खडसावून बोलले, काहीही असू दे, आता तू तिला काम करायला किचनमध्ये जाऊ देऊ नकोस. घरातील सर्व काम तूच करत जा. ताईला पण बाबांचे बोलणे जरा खटकले होते, म्हणून ती आईकडे पाहते. दररोजचे काम करून करून तिचे हात कडक झाले होते. भाजी चिरताना तर अंगठ्याला कापले होते, तसेच घाई काम करताना हाताला पण भाजले होते. तरीसुद्धा आईने कधीच काहीच तक्रार केली नाही आणि तशी तिची कोणी कधी दखल पण घेतली नाही. मी आज जशी माझ्या बाबांची मुलगी आहे म्हणून ते माझी खूप काळजी करतात, तसंच माझी आई पण तिच्या बाबांची मुलगी आहे ना, मग कोण घेणार तिची काळजी? लग्न करून तुम्ही तिला फक्त घर सांभाळण्यासाठी घेऊन आलात का? नेहमीप्रमाणे आजसुद्धा आई काहीही न बोलता शांत उभी होती. आज समाजात अशा कितीतरी महिला माझ्या आईसारख्या आहेत, त्यांना मान, सन्मान आणि आदर मिळाला पाहिजे, तरच आपण समाजात चांगलं परिवर्तन घडवून आणू शकतो. यासाठीच आपण सर्वात आधी घरापासून सुरुवात करायला हवी. मित्र आणि मैत्रिणींनो, जर का तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.